हिंदू धर्मात संत समाज शंकराचार्यद्वारा नियुक्त असलेल्या व हिंदू धर्माची आकस्मिकता व हिंदुत्व टिकून राहण्यासाठी हिंदू धर्मात चार मठ असून सर्वात महत्त्वाचे व सर्व मोठे असलेले उत्तराखंडमधील ज्योतिर्मठ येथील ज्योतिषपीठाधीश्वर भगवान श्रीमद जगद्गुरू शंकराचार्य परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांचे दर्यापूर नगरीत अमरावती मूर्तिजापूर टी पॉइंटवर जय श्रीरामच्या घोषणा देऊन त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी नाथ सखा मंडळ, जय बजरंग दल गणोरकर परिवार, भास्कर मोरस्कर, रवी गणोरकर, ॲडव्होकेट प्रसाद महाजन, संजय जोशी, किशोर गणोरकर, श्रीरीश गणोरकर, मिथिलेश ढोके, ऋषिकेश जोशी, प्रशांत गणोरकर, गौरव पांडे, दीपक उपाध्याय, आनंद लाखे, निखिल पुंडकर, साकेत महाजन, कौस्तुभ गणोरकर आदी ब्राह्मण समाज व नागरिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Daryapur.